दिंडोरी महाविकास प्रदेश जयंत येवला शिंदे यांच्या येथे आघाडी पाटील येथील रायगड निवासस्थानी पत्रकारांच्या विविध प्रश्नांवर उत्तर देताना काय म्हणाले बघूया काही लोक आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष करून महाविकास आघाडीला याला मतदान सर्रास करताना दिसत आहे लोक विचलित झालेले नाहीत हा यावेळी महाविकास आघाडीचा सा मोठा विजय असण्याची नांदी आहे असं मला वाटतं आपण आपल्या अं माणिकोंग प्रदेश उपाध्यक्ष ज्या आपल्या पर शेजारी बसले आहेत त्यांनी असा उल्लेख केला की अठ्ठेचाळीस जागा येतील आणि आपले अध्यक्ष शरद पवार पंतप्रधान देखील होऊ शकतात काय वाटतं इंडिया मध्ये जर अठ्ठेचाळीस जागा महाराष्ट्रातून आल्या किंवा चाळीस पेक्षा अधिक जागा पंतप्रधान पदाची बाबासाहेबांना आता हा पुढचा प्रश्न आहे आमच्या महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी यांनी एकत्रित बसून त्यांचा निर्णय करणार आहेत त्यामुळे त्याच्यात कुठेही विसंगती तयार करण्याची माझी इच्छा नाही आहे पवारसाहेब निश्चितपणाने माणिकराव पवार पवारसाहेबांचं प्रेम आहे पवार साहेबांची सगळ्या समर्थकांची ही आशा आहे अपेक्षा आहे पण इंडिया आघाडीत समन्वयाने काम चालतं त्यामुळे सगळ्यांशी एकत्रित बसून जो निर्णय होईल आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व जे असेल त्यांना सगळी मान्यता देतील आणि तीच व्यक्ती पंतप्रधान होईल याची चर्चा आज करणं योग्य पाटील साहेब आपण ज्या पद्धतीने सांगितलं जर बत्तीस ते पस्तीस सीट जे काही आपले निवडून येतील समजा हे जर निवडून आले उद्या जे काही राष्ट्रवादी अजित पवार घाटात गेलेले ते आमदार जर परत येण्याची इच्छा व्यक्त केली तर आपण आपल्या पक्षात परत घेणार नाही आता काय झालंय की पुला बरंच पाणी वाहून गेलेले नवे चेहरे आमच्या पक्षात आता परत घ्यायला लागलेले त्या मतदारसंघातली अतिशय चांगलं काम करत आहे त्यामुळं आम्हाला अजिबातच त्या ठिकाणी पर्याय नसेल तर तुम्ही म्हणताय त्या पर्यायाचा कदाचित विचार नाही जवळपास ऐंशी टक्के जागा जिथे आम्ही लढणार आहोत तर आता नवी जनता नवीन कार्यकर्ते नवे चेहरे पुढे यायला लागले आणि तरुणांना संधी देण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार सर हे नेहमीच पुढे राहिलेले आहेत आम्ही कशातून पुढे आलो तर नव्याण्णव साली आम्हाला सगळ्यांना संधी दिली तसंच पवार साहेबांना महाराष्ट्रात पुन्हा एक तरुण पिढीला आकार देण्याचा दिशा देण्याचं काम करायचं आणि त्यामुळे नव्या चेहऱ्याला घेऊन पवारसाहेब कदाचित पुढच्या निवडणुका लढवतील असा माझा अंदाज आहे मध्यंतरीच्या काळामध्ये शरद पवार यांना सहानुभूती मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच्यामुळेच हे जे काही आपण सांगता येत किंवा तीस पस्तीस पस्तीस शिकदुंडी येतील तर असं आपल्याला वाटतंय बरोबर आहे त्यांचं म्हणणं त्यांच्याशी मी सहमत आहे कारण महाराष्ट्रभर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार साहेब या दोघांना प्रचंड सहानुभूती आहे आणि त्याचबरोबर राहुल गांधींचं जे नेतृत्व आहे त्यालाही लोकांची बऱ्यापैकी चांगली मान्यता आज महाराष्ट्रातच नाही तर देशभर मिळते त्यामुळे त्या सगळ्याचा परिपाक म्हणून आम्हाला फार चांगला प्रतिसाद आहे नांदगावच्या आमदारांनी सुहास गांधी यांनी बुधवारला आरोप केले की आपण महायुतीचा प्रचार महाविकास आघाडीचा प्रचार करताय असे आरोप केले होते त्यांचं बरंच वाक्युद्ध रंगलं यात एक त्या एक खरंच हुळ आपल्या महाविकास आघाडीने मदत करतात मला अजून काही असं निदर्शनाला आलेलं नाही की

सगळ्या कांदा भागामध्ये पुणे शहर सर्व ठिकाणी कांदा उत्पादकाला प्रचंड असा तोटा केंद्र सरकारच्या धोरणामुळे मागच्या सहा महिन्यात सहन करावा लागतो करौल। आता आज येऊन मोदी साहेब काहीतरी आश्वासन देत किंवा काहीतरी सकारात्मक बोलली पण त्याला आता अर्थ नाही पूर्ण वेळ निघून गेलेली आहे कांदा उत्पादकांना नुकसान झालेलं आहे आणि केंद्र सरकारच्या शेतकऱ्यांची जी धोरणं आहेत त्याच्याबद्दल केंद्र सरकारच्या सगळे धोरणं चुकीच्या पद्धतीनं झाले ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होईल असं आश्वासन दिलं तिथं शेतकऱ्यांचा खर्च दुप्पट झाला कारण खतं माग झाली सगळ्या अवजारांच्यावर आणि खतांच्यावर जी एस टी लावण्यात आला आणि शेतकऱ्यांना भरडण्याचं काम मागच्या पाच वर्षात केलं त्यामुळे महाराष्ट्रातच नाही तर भारतातला शेतकरी भारतीय जनता पक्षाची विरोधी आज काम करतो आहे पंतप्रधानांची सभा होणार म्हणून ज्यांनी कांदा उत्पादकांच्या वतीनं आंदोलनात भाग घेतला आणि कांद्याचे दर वाढले पाहिजेत कांद्याची निर्यात बंदी उठली पाहिजे कांद्यावर निर्यात निर्यातीचे चाळीस टक्के कण लावलेला आहे तो कमी झाला पाहिजे या सगळ्या मागण्यांसाठी वेळोवेळी नाशिक जिल्ह्यामध्ये जी आंदोलनं झाली त्यात ज्यांनी पुढाकार घेतला ज्यांनी ॲग्रेसिवली भाषणं केली ज्यांनी केंद्र सरकारच्या विरोधात भूमिका घेतली या सर्वांना मोदी साहेब येणार अटक करण्यात आली आज याच वेळी महाराष्ट्र नाशिक जिल्ह्यामध्ये मनीला सभा आहे पवारसाहेबांची आणि उद्धव ठाकरेंची नाशिकला सभा आहे या दोन्ही सभांना आमचे कार्यकर्ते प्रमुख कार्यकर्ते जाण्याच्या इच्छेत आहेत ते प्रमुख कार्यकर्ते आमचे मुद्दाहून अडकवलेले आहेत त्यांना या दोन्ही सभांना जाऊन काहींना भाषणं तिथं जाऊन करायचे त्याच्यात लोकशाहीचा गळा कसा गोठ्यात घोटण्यात येतो हे यातून दिसतं मी पोलीस प्रशासनाला जिल्हा प्रशासनाला आजही आवाहन करेन की त्यांनी आमचे कार्यकर्ते आमच्या सभाने येणारे हे ये त्यांनी अटकेत घातलेत असा याचा अर्थ होतो आमच्या सभा चांगल्या होऊ नये आमच्या सभेत गर्दी जमू नये म्हणून पोलीस प्रशासन बळाचा वापर करते की यातला कोणीही माणूस हा नरेंद्र मोदींच्या सभेला जाऊन तिथं गोंधळ करणार नाही कारण नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्ष यांच्या विरोधात पूर्ण जिल्हा गेलेला आहे त्यामुळे त्यांच्या सभेत जाऊन त्या जा� ठिकाणी काही करण्याची आज आवश्यकता आम्हाला तुम्हाला वाटत नाही तर शरद पवार साहेबांचे आणि उद्धव ठाकरेंचं म्हणणं ऐकण्यासाठी त्या ठिकाणी जाणं आवश्यक आहे प्रशासनाने यांना मुक्त करावे आणि त्या त्या ठिकाणी जायला परवानगी द्यावी अनेक ठिकाणी आतापर्यंत पैसे वाटप केल्याचा प्रकार आलेला आहे आणि याचा परिणाम जो आहे तर तो मतान होतो प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस पडतोय आणि सर्व ठिकाणी आम्ही ज्या ज्या ठिकाणी निवडणुका लढवल्या तिथं आम्हाला वाईट अनुभव आला शेवटच्या दोन तीन दिवसात सर्व प्रकारचा अवलंब होतो आणि निवडणूक आयोग डोळे बंद करून बसतो कोणताही सरकारी अधिकारी किंवा पोलीस यंत्रणा त्याच्या बाबतीत कुठेही तक्रार करून देखील जात नाही त्या ठिकाणी जाऊन कुठल्याही अशा प्रकारचं कोड ऑफ कंडक्ट ब्रेक करणारे लोकांच्या विरोधी कोणती कारवाई प्रशासन करत नाही ही आमची प्रमुख तक्रार आहे आणि अनेक अने तक्रारी निवडणूक आयोगाकडे आम्ही केलेल्या आहेत बीडमध्ये तर परळीमध्ये आमच्या तिथल्या उमेदवारांनी रिपोर्टची देखील मागणी केलेली आहे पण त्या ठिकाणी बीडचे जिल्हा प्रशासन आणि निवडणूक आयोग बाबतीत कोणतीही कारवाई करत नाही भुजबळांच्या मतदारसंघामध्ये आहात भुजबळांनी आपले महायुतीचे उमेदवार भारती पवार यांना असा शब्द आहे की मी एक लाख मतांचं मताधिक्य तुम्हाला देईन आपल्या सगळ्यात आज असा सोड निघाला की साठ हजार मतांनी बघेल काय वाटतं तुम्हाला की याचा भुजबळांच्या बळाचा भारती पवारांना फायदा होईल की काय परिणाम होईल आगामी माहीत नाही मला पण मी सगळ्यापासून ज्या ज्या कार्यकर्त्यांची सगळेच म्हणतात की पन्नास साठ सत्तर हजारापर्यंत आपल्याला मताधिक्य मिळेल आमची बगरे सरांची सीट भुतारी वाजवणारा पूर्ण माणूस यांच्या चिन्हावर उभी केलेली सीट राष्ट्रवादीची आमच्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात विजय होईल असं सगळीकडे वातावरण आहे आता इथं जर आमच्या विरोधी बाजूला एक लाख मताचं मताधिक्य देण्याची इच्छा कोणी व्यक्त केली असेल तर तो त्यांचा सम प्रश्न आहे मला जे काही माहिती मिळालेली आहे इथं आमचाच उमेदवार मोठ्या मताने विजयी होईल आणि या मतदारसंघात विशेषतः पन्नास ते साठ हजार मताचं मताधिक्य एवढ्यात आमच्या उमेदवाराला मिळावं अशी सर्वांची अपेक्षा आहे साहेब तुम्ही महाराष्ट्रावर काही ठिकाणी निवडणूक झाली आहे कल असा आहे की महाराष्ट्रातल्या जनतेनंच ही निवडणूक हातात घेतली आणि पुढारी असो तग नसो पण जनता पुढे जाते आणि जनतेला या देशातला संविधान वाचवायचं महागाईवर बेकारीवर जनता प्रचंड त्रासलेली आहे जी एस टी कराची आकारणी चुकीच्या पद्धतीने झाली आहे गॅस महागलाय पेट्रोल महागलाय डिझेल मागलाय आंतरराष्ट्रीय किमती कमी झालेल्या असताना देखील याचा मनस्वी राग जनतेला आहे आणि म्हणून जनताच भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आज काम करते आणि त्यामुळं बत्तीस ते पस्तीस जागा या महाविकास आघाडीच्या निवडून असा मला विश्वास आहे या उमेदवार उभा आहे त्याचा काही परिणाम होऊ शकतो का आपल्या उमेदवारावर वंचितचा परिणाम होणार नाही आणि महाराष्ट्रात लोकांना हे लक्षात आलेलं आहे की काही लोकांनी उमेदवार उभे केलेले आहेत ते भारतीय जनता पक्षाला मदत करण्यासाठी उभे केलेले आहेत असं बऱ्याच ठिकाणी लोक बोलतात मी बोलत नाही आणि लोकांना लक्षात आलेलं आहे की मत आपली विभागली तर भाजप निवडून येईल आणि म्हणून वंचित असे जागर जनस्थांसाठी सचिन वखारे येवला